सचू, एक्साइटेड?
तुम्हाला माहिती आहे ना, मागच्या वेळी जेव्हा सचिन आला होता नाशिकला, त्यावेळी मी सांगितलं होतं की त्याच्या वाढदिवसाला मला त्याला एक गिफ्ट घ्यायचं होतं आणि ते राहूनच गेलं, कारण की ती गोष्ट तिथे अवेलेबल नव्हती. तर मी पुण्याला आले काल आणि सकाळी सकाळी छान ब्रेकफास्ट केला. सचिनने सगळं बाहेरूनच आणलं होतं, चहा प्लस पोहे, आणि पटकन आवरलं आणि आम्ही 10 वाजता आवरून घराच्या बाहेर पडलो, का तर त्याला मला गिफ्ट द्यायचं होतं. ते गिफ्ट ऑलरेडी आता लोकांना माहितीच आहे, कारण की त्यांनी माझा मोठा व्हिडिओ बघितला. आम्ही अगदी 5 मिनिटामध्ये पोहोचलो फिनिक्स मॉलला, कारण आम्ही राहतो सोमनाथ नगरला, जिथे वडगाव शेरीच्या तिथे. तर एक्सायटेड तर मी खूपच जास्त होती. सचिन खूप न्यूट्रल होता, ॲक्च्युली तो खूप न्यूट्रल असतोच काय. तर त्याला विचारलं की तू एक्सायटेड आहेस का, तो म्हणला हा आहे.
त्याला एक गोष्ट मात्र माहिती होती की माझ्याकडे ना 75,000 कॅश मी काढली होती, म्हणजे त्याला सांगितले होते की ATMमधून काढून आण. तर त्याला वाटलं की तो 70,000चा आहे ना 16, तर तो घेणार आहे मी ड्युअल कॅमेरा.
पण खरी गंमत तेव्हा झाली जेव्हा मी बिल पे केलं. 70,000 रुपये कॅश दिले, 50,000 रुपये गुगल पे आणि 15,000चं मी कार्ड स्वाईप केलं आणि मी घेतला फायनली 16 प्रो मॅक्स. आणि he was so surprise की बापरे, म्हणजे एवढा 256 GBचा घेतला आहे. हा पडला आपल्याला 1,35,000ला. आणि बरेच बरेच लोकं म्हणतात की किती शो ऑफ करते. अरे शो ऑफ नाही आहे, हे एक प्राऊड मोमेंट होता माझ्यासाठी पण आणि त्याच्यासाठी पण, की त्याला जे बर्थडे गिफ्ट मला द्यायचं होतं ते फायनली मी देऊ शकले त्याला.
हे बघा, आज जे मी काही आहे ना त्याच्या सपोर्टमुळेच आहे. आता इतके लोक ट्रोल करतात, काय काय घाण कमेंट करतात, पण तो म्हणतो की तू इग्नोर कर, काय काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत. म्हणून हे सगळ्या गोष्टी घडतात. Thank you.